नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Simply Education मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण विद्यार्थी मित्रांनो 20 जून 2024चे करंट अफेअर बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवस झाले विद्यार्थी मित्रांनो मी तुमच्याशी काही संपर्कात येऊ शकलो नाही, कारण मी काही कारणास्तव बिझी होतो. तरी विद्यार्थी मित्रांनो आजपासून आपली एक नवीन सिरीज जी की करंट अफेअरची सिरीज आहे ती सुरू होते. डेलीचे करंट अफेअर तुम्हाला या माझ्या व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, माझे जे करंट अफेअर असणार आहे ते तुम्हाला तुमच्या आगामी येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहे आणि मी जास्त लेंथी करंट अफेअर तुम्हाला देणार नाही आहे, शॉर्टमध्ये करंट अफेअर देणार आहे जे की तुमच्या येणाऱ्या आगामी परीक्षेसाठी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण ते ठरणार आहे. तर चला सुरू करूया. तर पहिला पॉईंट आहे आपण बघूया, राष्ट्रीय बातम्यापासून आपण सुरू करूया. तर त्यामध्ये पहिला पॉईंट आहे की युक्रेन घोषणेवर स्वाक्षरी करण्यास भारताने नकार दिलेला आहे. युक्रेनचे जे घोषणेवर आहे त्यावरती स्वाक्षरी करण्यासाठी भारताने नकार दिलेला आहे. पुढचा पॉईंट आहे की PM Narendra Modi यांनी नालंदा विद्यापीठाच्या नवीन कॅम्पसचे हे 19 जून रोजी उद्घाटन केलेले आहे. PM Modi यांनी नालंदा विद्यापीठाच्या नवीन कॅम्पसचे उद्घाटन केलेले आहे. काही नियुक्तीच्या बातम्या बघूया. तर अजित कुमार केके यांची धनलक्ष्मी बँकेचे MD आणि CEO म्हणून निवड करण्यात आलेली आहे. अजित कुमार केके. पुढचं व्यवसायाविषयी काही बातम्या आहे की ब्रुकफील्डच्या बिकानेर सौर ऊर्जा प्रकल्पात IFC ही गुंतवणूक करणार आहे. सौर ऊर्जा प्रकल्प हा आगामी येणारे जे पण आपण उलाढाल म्हणतो इकॉनॉमीमध्ये सर्वात मोठा चेंजेस जर येणार आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, तर तो सोलार एनर्जी आहे. कारण मोस्टली खूप सारे लोक सौर ऊर्जेकडे जास्त आपला कल करत आहे. सौर तुम्ही बघत असाल की जे सौर ऊर्जेवरती चालणारे प्रकल्प आहे, सोलारवरती चालणारे, त्यांचा दिवसेंदिवस वापर हा लोकांकडून जास्त होत आहे. त्यानुसार <clears throat> ब्रुकफील्डच्या बिकानेर सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये एक IFC ही यांची गुंतवणूक करणार आहे. पुढचा पॉईंट बघूया. तर विराट कोहलीने शीर्ष सेलिब्रिटी ब्रँड अँबॅसेडरचा पुन्हा दावा केलेला आहे. पुढचा आहे की दिल्ली विमानतळामध्ये self service check in luggage यंत्रणा सुरू करण्यात आलेली आहे. कोणती सर्व्हिस आहे तर self service check in luggage यंत्रणा ही दिल्लीच्या विमानतळावर सुरू करण्यात आली आहे. तर काही विज्ञान आणि तंत्रज्ञानाविषयी काही बातम्या बघूया. तर ध्रुव स्पेसच्या थायबोल्ट उपग्रहांनी 15,000 कक्षा पूर्ण केलेल्या आहेत. ध्रुव स्पेसच्या थायबोल्ट उपग्रहांनी 15,000 कक्षा पूर्ण केलेल्या आहे. काही पुरस्काराविषयी बातम्या बघूया. तर पी माधवन कुट्टी वेरियरसाठी मानद डॉक्टरेट हे त्यांना मिळालेले आहे. पुढचं आहे की विनोद गणात्रा यांना नेल्सन मंडेला जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. विनोद गणात्रा, चित्रपट निर्माते विनोद गणात्रा यांना त्यांच्या चित्रपटातील योगदानाबद्दल आणि दक्षिण आफ्रिकेतील नेल्सन मंडेला जीवन गौरव पुरस्कार त्यांना प्राप्त जाणारे हे भारतातील पहिले भारतीय ठरलेले आहे. त्यानंतर बघूया की व्ही शांताराम हे जो पुरस्कार आहे तो या वर्षीचा म्हणजे 18वा व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार हा सुबय्या नल्ला मुथ्थू यांना देण्यात आलेला आहे. वन्यजीव चित्रपट निर्माते आहेत या, त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा पॉईंट बघूया की शिखर आणि काही परिषदा, तर बॉन क्लायमेट कॉन्फरन्स 2024 झालेली आहे. बाकू अझरबैजान येथे COP29 साठी चिंता वाढवून बॉनमधील मध्यमवर्षीय हवामान चर्चा मर्यादित प्रगतीसह येथे संपलेली आहे. काही क्रीडाविषयी बातम्या, तर भारतीय अल्टिमेट फ्रिस्बी संघाने आशिया ओशियानिक चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक मिळवलेले आहे. कोणत्या भारतीय अल्टिमेट फ्रिस्बी या संघाने, तर कुठे, तर आशिया ओशियानिक चॅम्पियनशिपमध्ये कुठले, तर रौप्य पदक मिळवलेले आहे. त्यानंतर पुढचं बघूया की 19 जून हा जो दिवस आहे तो संघर्षातील लैंगिक हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून ओळखला जातो विद्यार्थी मित्रांनो. तर हे होतं आजचं आपलं शॉर्टमध्ये करंट अफेअर, जे की तुम्हाला तुमच्या पुढच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्व ठरेल. तुम्हाला जर माझ्या या व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड सर्कल जे असतील ज्यांना करंट अफेअरचे शॉर्टमध्ये व्हिडिओ पाहिजे असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मी जेव्हा पण तुम्हाला करंट अफेअरचे व्हिडिओ मी अपलोड करेल तर तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनमध्ये ते दिसेल. धन्यवाद.